चला, आज तुम्हाला मी पाथर्डी शहरातील नवसाला पावणारा मारुती मंदिर मंदिरामध्ये घेऊन जात आहे.
चला, आम्ही तुम्हाला पाथर्डी शहरातील दक्षिणमुखी मारुती मंदिराचे दर्शन घडवतो.
हे खूप पुरातन मंदिर आहे. आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे.
कुठं तर तुमच्याकडे लक्षच नाही केलं इकडे.
हे सगळ्यांना संकटात मार्ग दा दाखायचं काम हे मारुती करतात. चला तर मग आपण बघूया कसे आहे ते मारुती मंदिर.
घंटी नाही वाजवली. काढू नको, काढू नको. नमस्कार करा. इकडे बघ देवाकडे. नमस्कार कर देवाकडे बघ. तर फुटाणे ते तिथं तर फुटाणे ते मांडायचे असं ते.
मंदिराचं बांधकाम चालू आहे. बऱ्यापैकी झालेले आहे. अजून थोडेसे बाकी आहे. खूप सुंदर बांधकाम आहे.
बाहेरून असं खालून.
बजरंग बली की जय, जय हनुमान.